नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 26, 27, 28 ऑक्टोबर 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल झाला असून दोन्ही चक्रीवादळाची तीव्रता वाढत आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर देखील भयानक बघायला मिळणार आहे. काही भागामध्ये अतिवृष्टी, काही भागात मध्यम जोरदार, तर काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता देखील. जबरदस्त विजांचा कडकडाट, मेघगर्जना आणि जोरदार वाऱ्यासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच रेनकॉन बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये जबरदस्त बदल झाला असून अरबी समुद्र ते बंगालचा उपसागर एकाच वेळी दोन्ही समुद्रामध्ये वादळे निर्माण झाली आहे. तर अरबी समुद्रात निर्माण झालेले वादळ हे तीव्र असून हे वादळ जोराच्या वेगाने महाराष्ट्राच्या किनारपट्टीकडे अर्थात कोकण किनारपट्टीच्या भागात आणि गुजरातच्या किनारपट्टीकडे जोराच्या वेगाने 26 आणि 27 ऑक्टोबर या तारखेला सरकत आहे. आणि त्याचवेळी बंगालच्या उपसागरातही अधिक तीव्र वादळ निर्माण झाले असून हे वादळ अधिक वेगाने भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे सरकत आहे. तर या दोन्ही वादळाचा परिणाम भारताच्या पूर्वेकडून महाराष्ट्राकडे बघायला मिळणार आहे आणि महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीकडून महाराष्ट्रामध्ये अंतर्गत जिल्ह्यामध्ये या पावसाचा जोर वादळी वारे, मेघगर्जना आणि जबरदस्त विजांच्या कडकडाटासह काही भागात मध्यम, काही भागात हलका राहील, काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस विजांच्या कडकडाटासह असून जोरदार वारा देखील बघायला मिळणार आहे. 26, 27, 28 ऑक्टोबर 2025 या तारखेला या दोन्ही वादळाचा परिणाम महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा जबरदस्त स्वरूपात राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे हलका मध्यम राहील. उत्तर भागामध्ये मध्यम ते तीव्र स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तेलंगणा आणि भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे भुवनेश्वर, विशाखापट्टणम मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि कर्नाटक राज्याचा आणि गोवा राज्याचा परिसर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोरबा, धनबाद, कोलकाता हलका पाऊस राहील. तसे महाराष्ट्राकडे कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये जबरदस्त तुफान पाऊस आणि काही भागामध्ये गारपीट होण्याचा अंदाज आहे.
तर महाराष्ट्राच्या इतर भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून तीव्र वारे बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही अरोस, बंडा, अंबोली, सावंतवाडी, मापन, कुडल या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याची शक्यता आहे. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकोडे, सायगाव, कास्टोल रॉक, तिक्साल, गोटे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वास्कोदगामा, पणजी, बिचोलियम, अंजनेम, वालपईकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बघितला असता रामणघागरा, खानापूर, निटूर, गोंजी, बाची, बेळगाव मध्यम ते तीव्र स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, गारगोटी मध्यम स्वरूपात राहील आणि तुफान पावसाचा अंदाजा मापन, कुडल, वेंगुर्ला आणि दिगळा, कडेगाव, पटेगाव, कणकवली या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही भयानक तुफान पावसाचा जोर वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. पोंडा, राधानगरीला मध्यम स्वरूपात राहील. खारेपाटण, गगनबावडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंचन मुसळधार पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्यासह राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसारी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, मलजाटी इकडे मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसे, बिद्री, राधानगरी मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुरगुड, निपाणी, जैनवाडी, सल्लगा जोरदार पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगरूळ, कोल्हापूर, जतविल, किनी, कोडाली, मलकापूर, कोकुर्लाई मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, मंगसुळी, जळकाटी, किरंगी, शिरगोपी, कुडाची तुफान पावसाचा अंदाज राहील. रायबाग, गिडकल, देवणकाटीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोकाक, अलकंगीला हलका पाऊस राहील आणि सांगली जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागामध्ये जळकाटी, किरंगी, अथणी, अडाली, तेलसंग मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. कानामाडी, धागलपूर, बिलजत मध्यम पावसाचा अंदाज आहे. देसिंग, कोची, नागरलाई मध्यम स्वरूपात राहील. तासगाव आणि आष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मुसळधार स्वरूपात राहील आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. उमराजलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोयना, पटण, आरळ, आरवाडे, वसोटफोर्ट, मेढा, सातारा जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मार्गतांबे, गुहागर, दहागाव इकडे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. महाबळेश्वर, पोलादपूर, घोगरे मध्यम स्वरूपात राहील. पाचपणी, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाड, वर्धन, गोरेगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाची स्थिती ही करमाळा, राशीन, कर्जत, मिरजगाव, बिटकेवाडी मध्यम स्वरूपात राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीगोंदा, फारेगाव सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. पारणे सुपे या भागातही मध्यम ते तीव्र स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. भालवानी, टाकळी आले आणि मध्यम ते आजूबाजूच्या भागामध्ये जोर जास्त बघायला मिळणार आहे. अहिल्यानगर, कुडगावलाही जोरदार स्वरूपात राहील. धनगरवाडी, वांबोरी, माका, घोडेगाव, बनास, नेवासा, देवळी प्रवरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर तालुका जोरदार पावसाचा अंदाज राहील. संगमनेर, अश्वी, लोणी, शिर्डी, पुलचांबा, कोपरगाव तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. नांदूर शिंगोटे या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी, खोटाले मध्यम स्वरूपात राहील. नारायणगाव, वाडा मनसरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. खेड, चाकण, कसमत, शिंदे जोरदार स्वरूपात राहील. पाबल, मलठण, कवठे, मठ, नार्वे, बोरी आणि शिक्रापूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सुजगाव, पुणे, वाघोली, लोणी काळभोर, धायरी जोरदार स्वरूपात राहील. धायरी, सासवड, जेजुरी, मारगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. व्याहाले, सोनापूर, लवासा जोरदार स्वरूपात राहील. टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. चोंडी, अलिबाग, पेण, श्रोकोपोली, कामशेतला मुसळधार पावसाचा अंदाज या भागात बहुतांश ठिकाण राहील. कर्जत, कुसर, पेठ नारेल जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाही जोरदार स्वरूपात राहील. ख्रिस्तीवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भिवंडी, कल्याण, बदलापूर, मुरबाडलाही जोरदार स्वरूपात राहील. शिवाली, वैशाखरे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. उंबरपाडा, पिलविक, शहापूर आणि खडवाली तुफान पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे सम्राट गुंडा, खर्डी, वैशाला, इगतपुरी, मुनगाववाडीवारे आणि परळी, सरवडा जोरदार स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे पावसाचा जोर जास्त राहील. सपाले, गोडमाल, वाडा तुफान पावसाचा अंदाज आहे. पालघर, बोईसर, पानेगाव, कासाकरोड आणि मान्नर, कुडण तुफान पावसाचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. खोडाला, परळी, इगतपुरी, मुनगाव, वाडीवारे जोरदार स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून पांढुर्ली, सिन्नर, तिरडी, डुबरे, समशेरपूर मध्यम स्वरूपात असून आजूबाजूच्या भागामध्ये जोर जास्त राहील. सिन्नर, निमगाव सिन्नर, मंजूर, देवगाव, येवला, कुसमाडी, ममदापूर, मनमाड तुफान पावसाचा अंदाज राहील. ओझर, वणी, डोडांबे, चांदवडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा इकडे जोरदार स्वरूपात राहील आणि जबरदस्त पावसाचा अंदाज हा मालगाव, नांद्राणे, शेरळ, मेहुंबे, सौदाणे, मालेगाव, अंजंग या भागात बघायला मिळणार आहे. सटाणा, आवटी, नामपूर, निमशेवडी, चिंचली इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
आणि नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, दिवी, दुसाने, टिटाणे तुफान स्वरूपात राहील आणि पिंपळणे, चोरवडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आमली, कोकसाने आणि नवापूर आसपासचा परिसर अतिवृष्टीसारखा पाऊस या भागात बघायला मिळणार आहे. सुत्राने, नंदुरबार, राणाला, करपाली, दोंडाईचा, शहादा, असोल, मालगाव अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. अक्कलकुवा, तलोडा इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. धुळे जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही खिटिया, असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, भालाने जोरदार स्वरूपात राहील. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, घोडी, साले, जालोड या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापडणे, धुळे, अंजंग, अरबी, बोकरूड, कुसुंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितल्याचा भालवाडी, सत्रसेन, घोडीसाले मध्यम स्वरूपात राहील. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बडगाव, पाचोरा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगवन, अंबला, कन्नड, हतनूर, मालगाव, नांद्राणे जोरदार स्वरूपात राहील. अलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगावलाही मध्यम स्वरूपात राहील आणि तसेच वैजापूर, गंगापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूळ, पाचूळ, लिंबेजळगाव, बिडकीन, धाकेपाल, पैठण जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि तसेच अमरापूर, अंसापूर, भक्तापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून मंगळूर, रामशेख, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूळ, पाचूळ जोरदार स्वरूपात राहील. गुलापांगरी, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा मध्यम स्वरूपात राहील. हंसाबाद, सम्राटनगर, जाफराबादलाही मध्यम स्वरूपात राहील. अनवा आणि तसेच सिल्लोड, भोकरदन मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. जालना जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. बीड, वडवणी, तळेगाव आणि करकमला मध्यम स्वरूपात राहील. यलम, चौसाळा मध्यम हलका राहील. धारूरखेडलाही मध्यम हलका राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावळ या भागातही मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. धाराशिवकडे कळंबला हलका राहील. मासा, तारखेड, भूम, पातुरकडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. येडशी, धाराशिव तसेच परिभंग, पाणेगाव, मध्यम स्वरूपात राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि लातूर जिल्ह्याकडे लगतचा परिसर बघितला असता नळदुर्ग, ओटी, उमरगा, तुगाव, उचनम, घोटाला, रुदुरवाडी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. औराद शहाजानी, अचोला हलका राहील. बटनजी किल्ला निलय हलका मध्यम राहील. खिंतोट, औसा, भाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, बर्डापूर मध्यम स्वरूपात राहील. श्रंतपाल आणि तसेच लातूर रोड, उणजूक, चोळकोट, उदगीर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोरकी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदर इकडे हलका मध्यम राहील. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मुखेड, नरशी, लोहा, वजूक, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे.
मट्टा, परतूर, सेलू आणि आष्टीलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्णा, बसमत, अद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड मध्यम स्वरूपात राहील. पेटोमरीलाही मध्यम राहील. कोंडलवाडी, धर्माबादला हलका राहील. बैसना, शिवानी जेवली हलका पाऊस राहील. हिमायतनगर, आडगाव, ढाकणी, मोरचुंदी, किनवाटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव मावलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळुपी, कर्जना, खेडा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज वाशिम जिल्ह्यात या भागात बहुतांश ठिकाण राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, बापूर, डोंगाव, बीबी मध्यम स्वरूपात राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम हलका बघायला मिळणार आहे. मोरटाला, पिंपरी गवाली, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक इकडे मध्यम स्वरूपात राहील. बाबरगाव, नांदुर्णा, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जामोद, पळसी, अंद्रुणा, पातोडा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव मंजू आणि तसेच आळंदा मध्यम स्वरूपात राहील. बाळापूर, गोरगावलाही मध्यम हलका पाऊस राहील. आणि अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळणार आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरला मुसळधार स्वरूपात राहील. आणि आसेगाव, अचलपूर, अंजनगाव सुजी जोरदार स्वरूपात राहील. चिखलदरा, रिसालदारणीला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणतडीला हलका राहील. अमरावती, बडनेरा, मोझारी मध्यम हलका राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, पलेगाव, बाबुलगाव इकडे हलका मध्यम राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे जोर कमी राहील. यवतमाळ, कलाम, जामोडा हलका राहील. नेर, लाटके, दारव्हा मध्यम पावसाचा अंदाज आहे. रुई, अर्नी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. महागाव मावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम हलका राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, आळवी, वडोला, लाडगड मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे बोरीकोकटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल मध्यम हलका राहील. नागपूर, कामठी, वाघोली, उमरी, सावरनेर, वडगाव, बिछवा, कामठी या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिळा, गोरेगाव आणि निपाणी, डोंगरी, तिरोडी या भागात वाऱ्याचा वेग असून हलका मध्यम पाऊस राहील. लखनी, साकोली, संग्रणी, आडायल, गोतंगाव, पावनी जोरदार पावसाचा अंदाज भंडारा जिल्ह्याच्या या भागात राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, किमटीमेदा, देसिंग, कुरखेडा, वालेटोला इकडे मध्यम हलका, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मोल, सावली, गडचिरोलीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धनोरा, मुरमगाव मध्यम स्वरूपात राहील आणि कापसी, पंगरलाई मध्यम हलका राहील. चामोर्शी, गोटलाई मध्यम हलका राहील. एटापल्ली, भामरगड, पासीवाडा, सुंदरा मध्यम स्वरूपात राहील. अष्टमलचेरा हलका पाऊस बघायला मिळणार आहे.
चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूर, खेडगावला हलका राहील आणि बदलापूर, गजवाली हलका पाऊस राहील. वणी, काहेर, उगसरोड मध्यम स्वरूपात राहील. भाटाडी, बालवानी तसेच लगतचा परिसर बघितला असता मोरली, कुटवाडा, चरवके, लगतच परिसर भद्रावती जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.